माझं नाव कशिश आहे. जन्मल्यापासून मी अपंग आहे. माझा एक मोठा भाऊ आहे. माझ्या घरात सर्व लोक मला खूप प्रेम करतात. त्यांनी कधीच मला असे जाणवू दिले नाही की मी अपंग आहे किंवा माझ्यात काही कमतरता आहे. जर कुणी कधीच चुकून अपंग असे म्हटले तरी माझ्या घरच्या लोकांनी त्याला इतके फटकारले की तो व्यक्ती मला कधीच काहीच म्हणू शकला नाही. आमची भाऊ बहीण म्हणूनही एकमेकांशी खूप चांगली समज होती आणि लहानपणापासूनच माझ्या भैयाने माझी खूप काळजी घेतली. मला फक्त माझ्या आईवडीलच नव्हे तर माझ्या भैयानेही माझ्या आईवडिलांसारखेच प्रेम केले. आमच्या सर्व नातलगांना या गोष्टीचा राग येत असे की या भाऊ बहिणीत किती प्रेम आहे. मला कधीच कुठल्या गोष्टीसाठी वंचित राहावे लागले नाही, कारण माझ्या आईवडिलांनी आणि भावाने माझ्या प्रत्येक इच्छा पूर्ण केल्या. त्यांनी माझ्या अपंगतेसाठी इलाज करण्याचा सर्व प्रयत्न केला, पण काहीही साधता आले नाही. आयुष्य खूप चांगले आणि आनंदाने चालू होते. हळूहळू आम्ही मोठे होत गेलो. देवाने आम्हाला सर्व काही दिले होते. बाबांचा व्यवसाय होता आणि शहरातील प्रसिद्ध व्यावसायिकांमध्ये बाबांचं नाव येत होतं. बाबांनी म्हटलं की माझ्या यशामागे माझ्या मुलीचा हात आहे. मी विचारलं की बाबा, तुम्ही हे तुमचे यश कशामुळे आहे हे सांगू शकाल का? तर ते म्हणायचे की तू या जगात जन्म घेतल्यानंतरच मला व्यवसायात फायदा होऊ लागला आणि हळूहळू हा फायदा इतका वाढला की मी खूप श्रीमंत होऊ लागलो. हे फक्त आणि फक्त माझ्या मुलीमुळे झाले आहे. बाबांनी हे गर्वाने मला सांगितले आणि मम्मीही असंच सांगायची की तुझ्या जन्मापूर्वी आमच्या घराची परिस्थिती खूप खराब होती. तू बाबांसाठी लकी ठरली, म्हणूनच बाबांनी त्यांच्या प्रत्येक कंपनी आणि कारखान्याचं नाव तुझ्या नावावर ठेवले. माझ्या भैयानेही शिक्षण पूर्ण केल्यानंतर बाबांच्या व्यवसायात लक्ष देऊ लागला, कारण आम्ही दोघेच मुलं होतो, म्हणूनच सगळं काही आम्ही भाऊ बहिणींचं होतं. म्हणजेच हळूहळू आम्ही मोठे होऊ लागलो. बाबांना आमच्या भविष्यातली काळजी वाटू लागली, कारण बाबांची तब्येतही ठीक नसे. बाबांना वाटायचं की त्यांची तब्येत ठीक नाही आहे, म्हणून ते पाहता बाबांच्या मित्राने त्यांना एक सल्ला दिला आणि सांगितले की तुझी तब्येत ठीक नसते आणि तुझी मुलगी अपंग आहे, जरा तिचा विचार करा, तिचे लग्न होणार नाही आणि तुमच्या मुलाचेही लग्नाचे वय झालेले आहे, त्यामुळे तुम्ही त्याच्या पत्नीला घरी आणल्यास नेहमीच भांडणं होतील. माझे पप्पा मोठ्या आत्मविश्वासाने त्यांच्या मित्राला म्हणायचे की माझ्या मुलांमध्ये खूप प्रेम आहे, मग ते माझ्या मरणानंतर एकमेकांशी का भांडतील? पण पप्पांच्या मित्राने त्यांना सविस्तर समजावले की जास्त संपत्ती असताना मुलाच्या मनाची स्थिती वडिलांच्या मरणानंतर बदलू शकते. तुझं आणि वहिनीला काही झालं तर सगळं कुणालकडे जाईल. कुणाल म्हणजे माझा भाऊ. मग कशिशचं काय होईल? कदाचित आज कुणालच्या मनात बहिणीसाठी जागा आहे, पण भविष्यात तो आपल्या अपंग बहिणीला महत्त्व देणार नाही किंवा तिला प्रेम करणार नाही. म्हणूनच मी इच्छितो की तुम्ही दोन्ही मुलांना त्यांच्या हिश्श्याची संपत्ती द्या, म्हणजे भविष्यात दोघेही स्वतःवर अवलंबून राहू शकतील. पप्पांच्या मित्रांनी ही गोष्ट पप्पांच्या मनात ठाणली. त्यामुळे त्यांनी घरी आल्यावर मम्मीसोबत याबद्दल चर्चा केली. आधी बाबांच्या मित्राच्या या सल्ल्याचा अर्थ त्यांना समजला नाही. बाबांच्या मित्राने ह्या गोष्टी त्यांच्या मनात ठेवल्या आणि त्यांनी घरी आल्यावर याबद्दल मम्मीशी चर्चा केली. मम्मीला त्यांच्या मित्राची गोष्ट पूर्णपणे योग्य वाटली आणि त्यांनी बाबांना सांगितले की तुम्ही तुमच्या जिवंत असताना हे सर्व करून टाका. त्यामुळे बाबांनी संपत्तीसंबंधी कागदपत्र तयार केली आणि सर्व संपत्ती दोन भागात वाटून त्यात अर्धी अर्धी भाग आम्हा भाऊ बहिणींच्या नावावर केली.
आम्ही दोघांनी बाबांना विरोध केला, पण बाबांनी ऐकलेच नाही आणि त्यांनी सांगितले की बेटा, भविष्यात काहीच सांगता येत नाही. मी तुमची संपत्ती तुमच्या नावावर करतोय, म्हणजे तुम्हाला आमच्या मरणानंतर स्वतःवर अवलंबून राहता येईल. तुझ्याकडे संपत्ती असेल तर कोणीही तुझ्या अपंगतेचा चुकीचा फायदा घेणार नाही. तू तुझ्या स्वतःच्या घरात मान उंचावून राहशील. बाबांचे असे विचार मला कधीच समजले नाहीत, पण त्यांनी त्यांच्या कामाची कामगिरी पूर्ण केली. मी माझ्या मोठ्या भैयापेक्षा पाच वर्षांनी लहान आहे, कारण भैयाच्या जन्मानंतरच मम्मी पप्पांना एक मुलगी हवी होती. म्हणून मम्मीने देवासमोर प्रार्थना केली की देव त्यांना एक मुलगी देव. मग जेव्हा मी जन्मले तेव्हा त्यांच्या प्रार्थना पूर्ण झाली. मला माझ्या कुटुंबियांचे खूप प्रेम मिळाले आणि मीही त्यांच्यावर खूप प्रेम करते. माणसाला इतके मान आणि प्रेम मिळाले तर तोही प्रेम आणि मानच परत करतो. म्हणजे माणसाला जे दिलं जातं तेच तो दुसऱ्या माणसाला देतो. जर आपण कोणाला द्वेष दिला तर तोही आपल्याला द्वेषच देईल. जर आपण कोणाला प्रेम दिलं तर तोही आपल्याला प्रेम देईल. आणि जर आपण कोणावर एखादा उपकार केला तर त्या व्यक्तीचा स्वभाव असतो की त्याला दिलेली गोष्ट तो तशीच परत करेल. पण काही माणसं अशी असतात की त्यांना दिलेली इज्जत किंवा प्रेम ते कधीच परत देऊ शकत नाहीत. ते फक्त द्वेषच देऊ शकतात. सध्या माझ्या कुटुंबाचे वातावरण खूप चांगले होते. मी या लोकांसोबत खूप खुश होते. आमच्याकडे काही असे नातलग होते जे आमच्या घरात येऊन मला माझ्या अपंगतेची जाणीव करून द्यायचे. पण माझ्या घरच्यांनी त्यांना अशी सजा दिली की त्यांच्याशी सर्व संबंधच तोडले. शेवटी माझ्या घरच्यांना आपल्या मुलीविषयी कोणाच्याही तोंडून काहीही वाईट ऐकायला आवडत नव्हते. तर मला असं म्हणायचं होतं की लोक जेवढं पाहतात तेवढंच सांगतात. कुणाल भैयाची लग्नाचे वय पूर्ण झाले होते आणि आई वडील त्यांच्या लग्नाची तयारी करत होते, म्हणून त्यांनी त्यांच्यासाठी मुलगी शोधणे सुरू केले होते. मम्मीला भैयासाठी एक मुलगी आवडली होती. आईने भैयाला त्या मुलीचा फोटो दाखवला तर भैयाने फोटो पाहून उदास चेहरा केला आणि त्याचा मूड खराब झाला. आईने त्याच्या अशा प्रतिक्रियेचे कारण विचारले तेव्हा भैयाने सांगितले की त्यांना दुसरी मुलगी आवडते. मम्मी म्हणाली, हे तर चांगलं आहे बेटा, तुला कोणीतरी आवडते तर तू आम्हाला याबद्दल आधीच सांगितले असते. आम्हाला तुझे लग्न करायचे आहेच, तर जर मुलगी तुझ्या आवडीची असेल तर त्याहून चांगली गोष्ट काय असू शकते. मम्मीच्या बोलण्याने भैया खुश झाले आणि त्यांनी त्या मुलीबद्दल सर्व माहिती मम्मी पप्पांना दिली. भाऊला जी आवडते ती मुलगी पूर्वी त्यांच्या कॉलेजमध्ये शिकत होती. मम्मी आणि माझे काका त्या मुलीच्या घरात संबंध घेऊन गेले. मम्मीला मुलगी खूप आवडली, पण त्या लोकांच्या कुटुंबाची सामाजिक स्थिती आमच्यासोबत समकक्ष नव्हती. तरीही मम्मी भैयाच्या खुशीसाठी त्या नात्यासाठी तयार झाली होती. पण आईला हे नातं पूर्णपणे आवडले नव्हते. सर्व गोष्टी योग्य होत्या, पण आईला मुलीचं वर्तन आवडलं नव्हतं. आईने याबद्दल पप्पासोबत चर्चा केली तर पप्पा म्हणाले, तुला मुलगी आवडली ना? जर मुलीच्या वर्तनामुळे काही समस्या असेल तर ती आपल्या घरात येताच आपल्याशी जुळवून घेईल. यावर मी मम्मीला समजावलं की भाऊ त्या मुलीला पसंत करतो, म्हणून कृपया भैयाचे लग्न ह्या मुलीबरोबरच करा, कारण भैयाची खुशी त्या मुलीतच आहे. मुलगी दिसण्यात खूप सुंदर होती आणि मला ती खूप आवडली होती. त्यामुळे मी मम्मीच्या मनातील सर्व गोंधळ दूर केले आणि सांगितले की भैयाचे लग्न फक्त ह्या मुलीबरोबरच होईल.
अशा प्रकारे भैयाचे नाते तेथे ठरले. आम्ही उच्चवर्गीय कुटुंबातील होतो, तर त्या लोकांचे मिडल क्लास कुटुंब होते. मम्मीला यामुळे त्रास झाला, पण पप्पांनी मम्मीला समजावलं की तू श्रीमंतपणा आणि गरीबपणा यातील फरक करत आहे. मम्मी म्हणाली, हे असं नाही, पण मला त्या मुलीच्या वर्तनात एक प्रकारचा गर्व दिसतो आहे. ती मिडल क्लास कुटुंबाची आहे आणि आता आपल्या घरात येण्याआधीच तिचे इतके नखरे आहेत, तर आपल्या घरात आल्यावर काय होईल? मम्मीला मुलीच्या रूपरंगाशी काही फरक पडला नाही, तर त्यांना ती मुलगी खूप धाडसी आणि तेज वाटली. तरी मम्मीच्या सर्व गोंधळांना दूर करून मी सांगितले की तुम्ही कितीही दोष दाखवले तरी भैयाचे लग्न या मुलीच्याच बरोबर होईल. मी भैयाचे लग्न दुसरीकडे होऊ देणार नाही. मम्मी मग खूप शांत झाली आणि तिने भैयाच्या लग्नाच्या तयारीला सुरुवात केली. मी माझ्या मनात ठरवले होते की जेव्हा माझी वहिनी लग्न करून आमच्या घरात येईल तेव्हा मी तिला माझी मैत्रीण बनवणार आहे. त्यामुळे तिला या घरात कधीही वेगळेपणाची जाणीव होणार नाही आणि मला वहिनीच्या रूपात एक मैत्रीण मिळेल. या घराची सर्व संपत्ती आधीच आमच्या दोन भावंडांच्या नावावर आहे. ही गोष्ट घरातील सदस्यांशिवाय दुसऱ्यांना माहीत नव्हती आणि पप्पांनी सांगितले होते की ह्याबाबत कुणालाही माहिती मिळू नये. ज्या घरात आम्ही राहत होतो ते घर माझ्या नावावर होते आणि आमचा दुसरा बंगला भैयाच्या नावावर होता. मी दोन पायांनी अपंग होते म्हणून माझं लग्न होऊ शकत नव्हतं. लोकांनी माझ्या मम्मी पप्पांनाही सांगितलं होतं की तुम्ही जर इच्छिता तर तुमच्या मुलीसारखा एक मुलगा शोधून तिचं लग्न करू शकता. पण माझ्या मम्मी पप्पांचं म्हणणं होतं की अशा मुलींचं लग्न झाल्यावर त्यांचे आयुष्य आणखी वाईट होतात आणि आमच्याकडे कुठल्या गोष्टीची कमतरता नाही की आम्ही आमच्या मुलीला सासरवाल्यांच्या हवाली सोडू शकतो, कारण सासरवाले काही ना काहीतरी मुलीला त्रास देतातच. तरीही लोकांच्या सांगण्यामुळे मम्मी पप्पांनी माझ्यासाठी अनेक नाते पाहिले, पण त्यांच्या मनाला ते पसंत आले नाही. त्यांनी ठरवले की त्यांना आयुष्यभर माझं लग्न करायचं नाही, कारण मम्मी पप्पांनी असे अनेक प्रकरणं पाहिली होती ज्यात प्रॉपर्टी आणि हुंड्याच्या लालचामुळे अशा मुलीला घरात घेतलं जातं, पण लग्नानंतर तिचा खूप त्रास होतो. माझ्या मम्मी पप्पांना मला जराही त्रासात पाहायला आवडत नव्हतं, म्हणून त्यांनी माझं लग्न रद्द केलं आणि असं सांगितलं की आम्ही जिवंत आहोत तोपर्यंत आमची मुलगी आम्हीच पाहू आणि आमच्या मरणानंतर तिचा भाऊ तिची काळजी घेईल. जर भाऊनेही तिची काळजी घेतली नाही तर मुलीकडे इतकी जमीन संपत्ती आहे की ती स्वतःची काळजी घेऊ शकते. मला तर फक्त त्यांचं प्रेमच हवं होतं. मी इतकी सारी संपत्ती काय करणार होती? पण असं म्हणतात ना की माणसाच्याकडे काही वरदान असताना ते लपवून ठेवावं पाहिजे, नाहीतर वरदानच त्याला खाऊन घेतं. याचा अर्थ या वरदानामुळे निर्माण होणारी ईर्ष्या माणसाला खाते आणि तो मृत्यूच्या दारात पोहोचतो. कारण जेव्हा माणूस दुसऱ्यावर जळतो तेव्हा तो त्याच्या द्वेषाचं निवारण करण्यासाठी कोणत्याही हद्दीपर्यंत जाऊ शकतो. मी भैयाच्या लग्नासाठी खूप खुश होते. मी बहुतेक वेळा व्हीलचेअरवरच बसून राहायची. माझ्या मम्मीने वहिनीसाठी सर्व डिझायनर आणि चांगले कपडे तयार करून दिले होते आणि खूप सारी ज्वेलरीसुद्धा तयार केली होती. अखेर ती या घराची एकुलती एक सून होती. हे सर्व सामान आमच्या आर्थिक स्थितीप्रमाणेच होतं. आम्ही खूप श्रीमंत लोक होतो, त्यामुळे वहिनीसाठी सर्व काही चांगल्या प्रकारे तयार करण्यात आलं होतं.
जेव्हा वहिनीच्या घरात हे सर्व सामान नेले गेले तेव्हा सामान पाहून त्यांच्या घरच्यांच्या डोळ्यांमध्ये आश्चर्यच आश्चर्य होतं. कदाचित त्यांनी या सर्व उच्च गुणवत्तेचे सामान कधीच पाहिलेले नसावे. आम्ही इतके श्रीमंत असलो तरीही कधीच याबद्दल गर्व नव्हता, कारण हे सर्व देवाचं देणं आहे. तो कोणालाही संपत्ती देऊ शकतो. हे सगळं सामान पाहून वहिनी हवेत तरंगू लागली होती. तिच्या स्वभावात अहंकार असला तरी आता ती आपल्या नातेवाईकांसमोर अधिक गर्विष्ठ होऊ लागली होती, कारण ती एका श्रीमंत घराची सून बनत होती. वहिनी फोन करून सांगायची की तिला सगळं सामान खूप आवडलं आहे. मीही तिच्या आनंदात आनंदी होत असे आणि शेवटी भैयाचं लग्न झालं आणि वहिनी विदा होऊन आमच्या घरात आली. घरात आल्यानंतर वहिनीने सर्व लोकांशी खूप चांगली वागणूक केली, ज्यामुळे आमच्या सर्वांच्या हृदयात मऊपणा आला आणि मम्मीच्या हृदयात वहिनीविषयी असलेल्या गडबडीही आता निघून गेल्या होत्या. काही दिवस असेच गेले. आम्ही सर्व भैयाच्या लग्नामुळे खूप आनंदी होतो आणि भैयाही वहिनीबरोबर खूप खुश दिसत होता. मी वहिनीशी अगदी मैत्रिणीसारखे वागायचे आणि वहिनीही माझ्यासोबत तसंच वागायची. मी त्यांना आधीच सांगितलं होतं की तुम्ही माझी वहिनी नाही तर माझी चांगली मैत्रीण बना. लग्नाच्या पहिल्या रात्रीच भैयाने वहिनीला समजावून सांगितलं की माझ्या बहिणीशी कधीही भेदभाव करू नको, कारण माझी बहीण आपल्यापैकी सर्वांची लाडकी आहे आणि आम्ही तिला नेहमीच खूप प्रेम दिलं आहे. वहिनी आमच्यासोबत खूप चांगली होती. घरातील वातावरण खूप चांगलं चालू होतं. भैयाला आणि वहिनीच्या लग्नाला चार महिने झाले होते. वहिनी जेव्हा देखील फ्री असत तेव्हा माझ्या खोलीत येऊन बसत. आम्ही दोघी नणंद वहिनी एकमेकांशी खूप वेळ चर्चा करीत असत. मम्मी देखील जेव्हा आम्ही नणंद वहिनीचे एकमेकांबद्दलचे इतके प्रेम पाहत होती तेव्हा म्हणायची की देव करो या नात्याला कधीच कोणाची नजर लागू नये, कारण घरांमध्ये सामान्यतः असे पाहायला मिळते की नणंद वहिनीला आवडत नाही आणि कधीकधी वहिनी नणंदला आवडत नाही आणि यामुळे भांडणं सुरू होतात. पण मी पाहत आहे की माझ्या दोन्ही मुलींमध्ये खूप प्रेम आहे. एक दिवस असेच आम्ही दोघी नणंद वहिनी बसून गप्पा मारत होतो तेव्हा वहिनी मला तिच्या बालपणाबद्दल काही गोष्टी सांगत होती. गप्पांमध्ये मी देखील वहिनीला माझ्या बालपणाच्या काही गोष्टी सांगितल्या आणि सांगितले की पप्पाने आम्हाला म्हणजे भैया आणि मला या प्रॉपर्टीचा हिस्सा आधीच देऊन दिला आहे. पप्पा त्यांच्या जीवनातच सर्व प्रॉपर्टीमध्ये अर्धा हिस्सा भैया आणि अर्धा हिस्सा माझा असे करून गेले आहेत. हे पप्पांनी त्यांच्या जिवंतपणीच केले, जेणेकरून त्यांच्यानंतर त्यांच्या मुलांमध्ये कोणतीही समस्या उद्भवू नये. ही गोष्ट ऐकून वहिनीला अचानक जोरदार धक्का बसला. वहिनी माझ्याकडे पाहून म्हणाली, माझ्या ऐकण्यात आले आहे की तुझ्या आईवडिलांनी तुझं लग्न जीवनभर करायचं नाही असं ठरवलं आहे. मी वहिनीला हसून उत्तर दिलं, मम्मी पप्पा तर असंच म्हणतात, पण मीही तसंच म्हणते. मला लग्न करायचं नाही. मला माझ्या घरात आणि माझ्या घरच्यांमध्ये राहायचं आहे. तसेच माझ्यासारख्या विकलांग मुलीशी शेवटी कोण लग्न करणार? वहिनी म्हणाली, तुझं लग्न होईलच, कारण तू या जगातली एकटी विकलांग मुलगी नाही. तुझ्यासारख्या कितीतरी मुली आहेत ज्या लग्न करून सासरी सुखी राहतात. आणि जर तुझ्या घरच्यांनी ठरवलं आहे की तुला संपूर्ण आयुष्य त्यांच्यासोबत ठेवतील तर तुला संपत्तीत हिस्सा देण्याची गरज काय होती?
वहिनीच्या अशा बोलण्यामुळे मला अचानक जोरदार धक्का बसला. मी वहिनीकडे बारकाईने पाहिले. नंतर वहिनीने तिचे बोलणे बदलण्याचा प्रयत्न केला. ती म्हणाली, मला म्हणायचं होतं म्हणजे तुला संपूर्ण जीवन इथेच राहायचं आहे, तर तुझी प्रॉपर्टी घेऊन तू कुठे जाशील? तुला माहिती आहे ना की तुझे भाऊ तुला किती प्रेम करतात आणि मी देखील अशी नाही की माझ्या नंदेला वाईट समजू. मी देखील तुझ्यावर प्रेम करते. पप्पांना हे निर्णय इतक्या लवकर घेणं उचित नव्हतं. मी वहिनीला सांगितले, वहिनी सर्वजण जाणतात की एक ना एक दिवस वाईट काळ येतोच, तर वाईट काळ येण्याआधीच त्याला थांबवण्याचा प्रयत्न का न करावा? म्हणूनच पप्पांनी हे सर्व केले आहे, असं मी वहिनीला सांगितलं. माझ्या बोलण्यावर वहिनी शांत झाली. मी वहिनीला हे सर्व सांगितले कारण ती आमच्या घराची सदस्य झाली होती. आधीच ही गोष्ट घराच्या बाहेरच्या लोकांना माहिती नव्हती, पण मी वहिनीला माझी मैत्रीण मानत होते, त्यामुळे मी त्यांना हे सर्व सांगितले होते आणि एक ना एक दिवस त्यांना हे सर्व कळायला हवं होतं. पण दुसऱ्या दिवशी वहिनीने एक विचित्र वर्तन केले. दुसऱ्या दिवशी आमच्या घरात एक तरुण मुलगा आला. त्याला पाहून मी आणि मम्मी चकित झालो. मम्मीने वहिनीला विचारले की हा कोण आहे, तर वहिनीने सांगितले की हा माझ्या एका मैत्रिणीच्या घरात काम करत होता. माझ्या मैत्रिणीने त्याला नोकरीवरून काढून टाकले, त्यामुळे तो बिचारा खूप रडत होता आणि नोकरीसाठी इकडे तिकडे भटकत होता. मी विचार केला की का नाही की मी त्याला आपल्या घरात कामावर ठेवू. मम्मी म्हणाली, बेटा तू बरोबर सांगते, पण तुला माहिती आहे ना की आपल्या घरात आधीच खूप साऱ्या नोकराण्या काम करतात, तर मग या मुलाची काय गरज आहे? आणि तसेही हा तरुण मुलगा आहे. तुझ्या सासऱ्यांनी सुरुवातीपासूनच या घरात पुरुष नोकर ठेवलेले नाहीत. आपल्या इथे नेहमीच नोकराण्या काम करतात. वहिनी मम्मीला दिलासा देत होती की जर पप्पांनी काही सांगितले तर मी त्यांना स्वतःच उत्तर देईल. आणि याप्रमाणे त्यांनी त्या मुलाला आमच्या घरात नोकरीसाठी ठेवले. आणि नंतर दोन दिवसांनी कळाले की वहिनी गर्भवती आहे. हे ऐकून घरात आनंदाचे वातावरण पसरले. वहिनीने जो नोकर आमच्या घरात आणला होता त्याचे नाव नितीन होते. तो मुलगा खूप मेहनती होता आणि पूर्ण मेहनत करून घरातील सर्व कामं करत होता. मी तर बहुतेक वेळा माझ्या खोलीतच राहत असे. कधी काही अत्यंत महत्त्वाचे काम असायचे तर मी माझ्या व्हीलचेअरवर बसून खोलीतून बाहेर यायचे. वहिनीने भैया आणि पप्पांना समजावून सांगितले होते की हा मुलगा नोकरीच्या शोधात होता, म्हणूनच तिने त्याला इथे आणले आहे आणि आता वहिनी गर्भवती आहे, त्यामुळे तिला तिच्या कामासाठी वेगळ्या नोकराची आवश्यकता असेल. म्हणून वहिनीने सांगितले की माझ्या सर्व बाहेरील कामे नितीन करेल. छोटे मोठ्या कामांसाठी भैया सोडून त्यांना अन्य कोणाकडून काही विचारायची आवश्यकता नाही असे ठरले. माझे त्या नोकरासोबत काही काम नव्हते, कारण मी बहुतेक कामं घरातील नोकराणीलाच सांगायची. पण कधी हा नोकर माझ्या खोलीत येत असे आणि माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करीत असे. मला त्याची ही वागणूक बिलकुल आवडत नव्हती, कारण वहिनीने त्याला तिच्या कामासाठी ठेवले होते, मग तो माझं काम करण्याचा प्रयत्न का करत होता आणि माझ्या खोलीत माझ्या परवानगीशिवाय का येत होता? मी अनेक वेळा विचार केला की मी त्याची तक्रार मम्मीला करू का, पण मी विचार केला की तो गरीब आहे, मला त्याची तक्रार मम्मी पप्पाकडे न करावी असे वाटले, कारण कदाचित मी त्याला चुकीचे समजत आहे. पण हळूहळू मला या गोष्टीचा विश्वास होऊ लागला की तो जाणून बुजून माझ्या खोलीत येत असे. कधी कधी तर मला काही कामही नसताना तो माझ्या खोलीत येऊन माझ्याशी कामाबद्दल विचारत असे.
मी त्याला नकार देत असे की मला काही काम नाही, तू जाणून बुजून माझ्या खोलीत का येतो? तर तो म्हणायचा की मला इथे लहान मालकिणीने पाठवले आहे, तुम्हाला काही वस्तूची गरज आहे का हे तपासण्यासाठी. लहान मालकीण म्हणजेच माझी वहिनी असं तो म्हणायचा. मी त्याच्याशी बोललेच होते की अचानक माझे पप्पा खोलीत आले आणि त्यांनी आम्ही दोघं एकत्र बोलत असल्याचे पाहिले. त्यांनी विचारले, शेवटी इथे काय चाललं आहे? पप्पा आपल्या खोलीत आलेले पाहून मी अचानक घाबरले आणि तो माझ्या पप्पांना पाहिल्यावर खोलीतून निघून जात असे. हे फक्त एकदा नाही तर अनेकदा झाले होते. तो माझ्या खोलीत येऊन माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असे आणि त्याचवेळी माझे पप्पा किंवा मम्मी त्याला पाहत असे. पप्पा यांनी अनेकदा मम्मीकडे तक्रार केली होती की आपली मुलगी त्या नोकरासोबत जास्तीत जवळीक साधत आहे. मी तिला कित्येक वेळा त्याच्याशी बोलताना पाहिले आहे. मम्मीने मला सांगितले की बेटा, तू नितीनशी बोलू नकोस, कारण तुझे पप्पा मला तुझ्या तक्रारीची माहिती देत आहेत. मी मम्मीला समजावण्याचा प्रयत्न केला की मम्मी, तू आणि पप्पा चुकीचे समजत आहात, नोकर फक्त काही कामाच्या कारणानेच येतो. मम्मी म्हणाली, तू या नोकरापासून दूर राहा, कारण तुला माहिती आहे ना की आजपर्यंत तुझ्या पप्पाने घरात एकही पुरुष नोकर ठेवलेला नाही, फक्त तुझ्यासाठी. मम्मी म्हणाली, ठीक आहे, तू पुढे त्याच्याशी बोलू नको आणि त्याला खोलीत येण्याची परवानगी तर अजिबात देऊ नको. आम्ही या प्रकारची चर्चा करत असतानाच भाऊ खोलीत आला आणि म्हणाला, काय चर्चा चालली आहे? मी आणि मम्मीने हा मुद्दा लवकरात लवकर मिटवला आणि भैयाला सांगितले की काहीच नाही, आम्ही आपापसात काही चर्चा करत होतो. भैयाचा चेहरा उदास दिसायला लागला होता आणि त्याने आमच्याशी थोडक्यात बोलून खोलीबाहेर निघून गेला. अशा प्रकारे काही दिवस गेले. जेव्हा नोकर माझ्या खोलीत येण्याचा प्रयत्न करत असे तेव्हा मी दरवाजा बंद करून बसत असे. पण एक दिवस एक विचित्र प्रकारचा हंगामा झाला. भैयाने नोकराला चांगलेच फटकारले आणि कामावरून काढून टाकले. भैयाने नोकराला का काढले याचे कारण समजले नाही आणि भैयाने आम्हाला काही सांगितलेही नाही. पण मी पाहिले की वहिनी मला काहीशी बदललेली वाटत होती. ती ना तर माझ्या खोलीत येऊन माझ्याशी बोलत असे ना मला तिचे हसणे किंवा बोलणे दिसत होते. असं वाटत होतं की तिचा मूड खराब आहे. मला असं वाटत होतं की वहिनी माझ्यापासून काही गोष्टींसाठी नाराज आहेत. मी त्यांच्याशी याबद्दल एक दोन वेळा बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी माझ्या गोष्टीचं उत्तर दिलं नाही आणि शांतपणे माझ्या खोलीतून बाहेर निघून गेल्या. मी वहिनीच्या वागणुकीबद्दल भैयाशी बोलले आणि भैयाने माझ्या डोक्यावर हात ठेवून सांगितलं की तू त्याची पर्वा करू नको, तू फक्त नेहमी खुश राहा. भैया मला म्हणाले, चल रक्षाबंधन येतंय, तुला माझ्याकडून काय गिफ्ट हवं आहे? भैयाच्या बोलण्यावर मी हसले आणि म्हटलं की भैया, मला तर लक्षातच राहिलं नव्हतं की रक्षाबंधन येते. भैयाने सांगितलं, काय हवं आहे ते सांग ना, रक्षाबंधनवर काय गिफ्ट हवं आहे? मी भैयाला उत्तर दिलं, आपण नेहमी मला असंच प्रेम करत राहा, हेच माझं सर्व आयुष्यभराचं गिफ्ट आहे. भैया हसत हसत म्हणाले, तू काळजी करू नको, मी तुला यावेळी खूप चांगलं गिफ्ट देणार आहे. त्यानंतर भैया खोलीतून बाहेर गेले. माझं लक्ष गेलं की भैया आणि वहिनी यांच्यात एक रात्री जोरदार भांडण सुरू होतं. मी माझ्या बेडवर लेटलेली होते आणि अचानक त्यांच्या खोलीत जाऊ शकले नाही.
माझ्या मनात विचार आला की मम्मी पप्पा यांना त्यांचं भांडण ऐकू येतंय का, कारण मध्यरात्रीची वेळ होती, मला झोप येत नव्हती, त्यामुळे त्यांचा गोंधळ ऐकू येत होता. मला समजत नव्हतं की ते दोघे काय करत आहेत आणि कोणत्या बाबतीत भांडत आहेत. त्यावेळी मी तसंच झोपले. पण पुढच्या दिवशी भैयाशी माझा सामना झाल्यावर मी त्यांना विचारलं, भैया काल रात्री वहिनी आणि तुमच्यात काय भांडण होत होतं? भैयाने सांगितलं, काही भांडण होत नव्हतं, तू काळजी करू नको, असं म्हणून भैया ऑफिसला निघून गेले. त्यानंतर मी वहिनीला याबाबत विचारण्याचा प्रयत्न केला तर वहिनी म्हणाल्या, सर्व काही या घरात तुझ्यामुळेच होत आहे. या घरातल्या अडचणींचा कारणीभूत तूच आहेस. वहिनीचं अचानक असं वागणं पाहून मला धक्का बसला. मला तर काहीच माहिती नव्हतं, मग मी त्यांच्या भांडणाचं कारण कसं बनू शकते? मी वहिनीला खूप विचारण्याचा प्रयत्न केला की मी काय केलं आहे, तर त्या वारंवार रागात मला वाईट बोलत होत्या. जेव्हा त्यांनी मम्मीला खोलीत येताना पाहिलं तेव्हा त्या खोलीतून बाहेर निघून गेल्या. मम्मीही मला विचारायला लागली की शेवटी काय झालं आहे, कारण माझ्या डोळ्यातून अश्रू गळत होते. मी मम्मीला काहीच सांगितलं नाही. रक्षाबंधन दोन दिवस दूर होती. माझा एकटा भाऊ होता. मी नेहमी त्याला चांगली राखी बांधत असे आणि त्याच्या रक्षणाची प्रार्थना करत असे. पुढच्या दिवशी भैया ऑफिसमधून घरी परतल्यावर त्यांनी घरच्या सर्व लोकांसमोर एक बातमी जाहीर केली, ज्याने सर्वांचे धीर उडवले. भैयाने घरच्या सर्व लोकांसमोर सांगितलं की आता आम्ही कशिशच्या लग्नाची तयारी करत आहोत. भैयाच्या तोंडून ही बातमी ऐकून पप्पा म्हणाले, तू कोणत्या गोष्टीची बातमी देत आहे आणि कशिशच्या लग्नाची गोष्ट कुठून आली? भैया म्हणाले, पप्पा मला तर फक्त एक गोष्ट करायची आहे, कशिशचे लग्न लवकरात लवकर होईल. मी एक चांगला मुलगा पाहिला आहे जो माझ्या बहिणीला खूप खुश ठेवेल. पप्पा म्हणाले, तू कोणत्या प्रकारच्या पागलपणाच्या गोष्टी करत आहे? तुला माहीत आहे ना की आम्ही कशिशचे लग्न करू इच्छित नाही, तर तू हे कसं सांगू शकतो? भैया म्हणाले, पप्पा तुम्ही एकदा त्या मुलाशी भेटा, मग तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं करा. मी खूप आश्चर्यचकित झाले की भैया कशिशच्या लग्नाची काळजी कशी करू लागले होते, कारण आधीच हे ठरलेलं होतं की माझं लग्न होणार नाही. मग भैयाला काय झाले होते ते समजत नव्हतं. भैया अचानक माझ्या लग्नासाठी इतक्या लवकर घाई का करत होते? पण त्या दिवसात मी पाहिलं की भैया खूप चिंतेत होते आणि वहिनीशी त्यांचं काहीच जमत नव्हतं. भैया असे का झाले होते तेच समजत नव्हतं. मी माझ्या लग्नाच्या बातमीने रडू लागले. भैया आणि मम्मी पप्पा यांच्यात काहीतरी चर्चा झाली होती, ज्यामुळे त्यांनी माझ्या लग्नाला मान्यता दिली, पण माझ्या मनाने लग्न मान्य केलं नव्हतं. मी भैयाकडे जाऊन त्यांना विचारलं, भैया तुम्ही माझं लग्न का करीत आहात? तुम्हाला माहीत आहे ना की कोणीही माझ्याशी लग्न करणार नाही. कोण असा व्यक्ती असेल जो मला अशा विकलांग मुलीशी लग्न करून स्वतःचं जीवन खराब करेल? भैयाने माझ्या डोक्यावर हात ठेवून सांगितलं, असं मत घेऊ नको. तू विकलांग असली तरी तुझ्या हृदयात सर्व मुलींसारखी इच्छा आहे की तुझेही लग्न होईल आणि तूही तुझ्या सासरी खुश राहशील. मी उत्तर दिलं, भैया मला लग्न करण्याचे स्वप्न नाही आहे. हे तुमचा मोठेपणा आहे की तुम्ही मला इतकं प्रेम दिलं की मला कधीही विकलांगपणाचा अनुभवच आला नाही. भैया म्हणाले, उद्या रक्षाबंधन आहे, मी तुला एक सरप्राईज देणार आहे. मी म्हटलं, भैया मला लग्न करायचं नाही. भैया म्हणाले, फक्त शांत राहा आणि रडणं थांबव, तुझ्या आनंदाचे दिवस येणार आहेत. मी म्हणाले, भैया मी अजूनही आनंदी आहे.
भैया म्हणाले, मला तुझी काळजी असते, त्यामुळेच मी हे सगळं करत आहे. तुला तुझ्या भावावर विश्वास नाही का? तुझा भाऊ तुझं काही चुकीचं करणार नाही. मी तुझं लग्न करण्याचा निर्णय घेतलाय, त्यामुळे तुझंच भल्याचा विचार केला आहे. भैया अगदी योग्य बोलत होते. मला माझ्या भावावर खूप विश्वास होता. मम्मी पप्पा तर शांतच राहिले. वहिनीचं काय झालं हे समजत नव्हतं. आता मला असं वाटत होतं की मम्मी लग्नाच्या आधी जितकं म्हणाली होती की वहिनी वागणुकीची चांगली नाही ते खरं होतं, कारण तिची वागणूक अगदी पूर्वीचीच झाली होती. रक्षाबंधनचा दिवस आलेला होता आणि ह्या दिवशी भैयांनी माझ्या लग्नाचा निर्णय घेतला होता. मम्मी पप्पा यापैकी कोणीही माझ्याशी बोलायला आलेले नव्हते. घरात एक विचित्र वातावरण होतं. माझ्या भावाचा आदेश मानून मी या लग्नासाठी तयार झाले. माझं लग्न धूमधामात झालं नाही. घरातच एक छोटासा मंडप तयार करण्यात आला होता. मला नवरी बनवून सजवलं होतं. पहिल्यांदा मी भैयाला राखी बांधली आणि त्यानंतर माझ्या लग्नाची विधी सुरू झाली. मी अजूनपर्यंत माझ्या नवऱ्याला पाहिलं नव्हतं, कारण तो अद्याप समोर आला नव्हता. पण जसा मला मंडपात बसवलं गेलं तसा माझ्यासमोर माझ्या भावी पतीला देखील माझ्या बाजूला बसवलं गेलं. जसाच मी नजर उचलून माझ्या नवऱ्याकडे पाहिलं तर माझं मन सुन्न झालं, कारण हा तर मला माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता की माझं लग्न ह्या व्यक्तीसोबत होणार आहे. पण भैया हे लग्न का करत आहेत हे समजून घेण्यासाठी माझ्या मनात अनेक प्रश्न होते. सध्या मी फक्त तोंड बंद करून त्या मुलाशी लग्न करत राहिले. माझ्या घरच्यांना देखील या मुलाला पाहून मोठा धक्का बसला, कारण हा मुलगा मला चांगला ओळखता येत होता. हा मुलगा दुसरा काहीच नव्हता तर भैयाचा क्लासमेट होता. भैया आणि हा मुलगा एकत्रच कॉलेजपासून शाळेपर्यंत शिकले होते. मी देखील त्या शाळेत शिकत होते आणि या मुलाला चांगले ओळखत होते. पण हा मुलगा माझ्याशी लग्न करण्यासाठी तयार झाला हे मला समजत नव्हतं. शेवटी कशासाठी इतका चांगला व्यक्ती अशी मुलगीशी लग्न करायला तयार होईल हे मला कळत नव्हतं. माझं लग्न या मुलासोबत झालं, ज्याचं नाव सौरभ होतं. लग्न झाल्यावर मी भैयाला विचारलं की आपण सौरभसोबत माझं लग्न का करून घेतलं? सौरभ माझ्याशी लग्न करायला इच्छुक होता का, किंवा त्याला काही लोभ देण्यात आला आहे का? हेच प्रश्न मम्मी पप्पा यांच्या मनात देखील होते. भैया म्हणाले, ही तुझी रक्षाबंधनची भेट आहे. मी म्हटलं, भैया तुला मला ते सांगावंच लागेल जे मी तुला विचारत आहे. भैयांनी लाजून आपल्या डोळ्यांना वळवून सांगितलं, खरं तर मी तुझं लग्न सौरभसोबत करण्याचं हेच कारण आहे की तुमचं लग्न होणं खूप आवश्यक होतं. पप्पा म्हणाले, तू काय सांगत आहेस ते स्पष्ट कर. भैया म्हणाले, पप्पा आपल्या घरात जो नोकर आला होता तो हळूहळू कशिशच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होता आणि हे करून त्याला आपल्याला चुकीच्या समजुतीत टाकायचं होतं की माझ्या बहिणीचं चरित्र चुकीचं आहे. त्यामुळे आपण कशिशवर शंका करू लागणार होते आणि आपल्याला वाटणार होतं की ते नोकर आणि बहिणीच्या दरम्यान काहीतरी चालू आहे. आपण जाणता का तो असं का आणि कशासाठी करत होता? मम्मी आणि पप्पा भैयाकडे आश्चर्यचकित बघत होते आणि पप्पा म्हणाले, हो सांग, तो असं का करत होता? भैयाने सांगितलं की हे सर्व काही फक्त आणि फक्त माझ्या पत्नीच्या सांगण्यावरूनच होत होतं, कारण तीच याला घरात घेऊन आली होती आणि जाणून बुजून तिने असं केलं होतं, कारण नेहाला हे माहिती झालं होतं की आपण दोन्ही भावंडांच्या मध्ये संपत्तीचा वाटा आधीच ठरवला आहे. तिला हे चांगलं वाटलं नाही, कारण तिला अपेक्षा होती की मी या घराचा एकटा मुलगा आहे म्हणून संपत्ती सगळी माझ्या हिशोबात जावी.
पण तिला हे कळालं की तुमची प्रॉपर्टी एका ठिकाणी नाही तर दोन भागात विभागली गेली आहे आणि दुसरा भाग कशिशचा आहे, जी सगळे आयुष्यभर इथेच राहणार आहे. तिचं लग्नही होणार नाही. मी नोकर आणि माझ्या पत्नीला आपसात बोलताना पाहिलं. माझ्या पत्नीने नोकराला सांगितलं की कशिशशी तुझा संवाद वाढवायला पाहिजे, तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न कर आणि जर ती तुझ्या बोलण्यात आली तर तू तिला तिथून घेऊन जा आणि जर तिच्या घरच्यांच्या मनात शंका तयार झाली तर ते स्वतःच तिला चुकीच्या दृष्टीने घेऊ लागतील आणि तिला त्यांच्या संपत्तीतून वगळतील. मी हे सर्व काही माझ्या कानांनी ऐकलं, म्हणून मी दुसऱ्या दिवशी त्या नोकराला घरातून बाहेर काढलं आणि माझ्या पत्नीचा प्लॅन फसला. ती माझ्या बहिणीसोबत वाईट वागायला लागली होती. तिचं बिहेवियर बदलायला लागलं होतं. त्यानंतर माझ्या ऑफिसमध्ये सौरभ नोकरीसाठी आला होता. आधी त्याचा व्यवसाय चांगला चालत होता, पण त्याच्या पालकांचा मृत्यू झाल्यावर तो पूर्णपणे एकटा झाला आणि त्याचा व्यवसायही नुकसानात गेला होता. सौरभने मला विनंती केली की कृपया मला नोकरी दे आणि मग त्याने कशिशबद्दल विचारलं की कशिशचं लग्न झालं की नाही. त्याच्या उत्तरावर मी म्हणालो की नाही, तिचं लग्न होऊ शकत नाही. मी पाहिलं आहे की सौरभ लहानपणापासून एक इमानदार व्यक्ती आहे, म्हणून मी निर्णय घेतला की सौरभचं कशिशसह लग्न करून द्यावं, कारण आज घरात राहून माझी पत्नी माझ्या बहिणीसोबत जे करत आहे ते बाहेरचा कोणीतरी पण करेल, कारण घरच्यांनी माझ्या बहिणीचा मान ठेवला नाही तर बाहेरचा माणूस तिचा किती दिवस फायदा उठवेल. माझ्या बहिणीला काही चुकीचं होण्याच्या आधीच मला तिला तिच्या घरामध्ये विदा करायचं होतं. सौरभला कशिशसोबत लग्न करण्यास सांगितल्यावर त्याने तयार होऊन लग्न स्वीकारलं, कारण त्यालाही एका साथीदाराची गरज होती. भैयाच्या बोलण्याने माझ्या डोळ्यात अश्रू आले. मी त्या दिवशीच ठरवलं की मी माझ्या बहिणीचं लग्न करून देणार आहे आणि सौरभसारख्या मुलाचा शोध लागल्यानंतर मी तिचं लग्न करून दिलं. वहिनी किती घाण होती आणि तिने तिच्या अयोग्य वर्तनाने माझ्यासोबत काय करायचा प्रयत्न केला होता. भैया रागाने म्हणाले की मी नेहाला घरातून रागाने काढून टाकलं आहे, आता ती येथे राहणार नाही. मी आज सकाळीच तिला घरातून बाहेर काढलं आहे. भैयाच्या बोलण्याने आम्ही अचानक घाबरले. पप्पांनी भैयाला विचारलं की इतकं काही एकटा सहन करत राहिलास तर तू हे सर्व आमच्याशी का नाही सांगितलंस? आम्ही घरचे मोठे आहोत, आम्ही स्वतःच काही निर्णय घेतला असता. भैयाने सांगितलं की नाही पप्पा, मी जगाला खूप चांगल्या प्रकारे ओळखतो. मी माझ्या बहिणीसारख्या अनेक मुली पाहिल्या आहेत ज्यांचं जीवन लोक जगणं कष्टप्रद करतात, पण मी माझ्या बहिणीला असं होऊ देऊ इच्छित नव्हतो. मम्मी पप्पा यांनी भैयाला समजावून सांगितलं की तुम्ही जाऊन नेहाला घरी बोलवून आण. भैयाने सांगितलं की तुम्ही आधी माझ्या बहिणीला विदा करा. कसंबसं माझी विदाई झाली आणि नंतर मी सौरभच्या घरात आले. सौरभने मला आनंदाने स्वीकारलं आणि मग त्याने मला सांगितलं की तुझ्या भावाचे माझ्यावर खूप मोठे उपकार आहेत. तुझ्या भावाने माझ्यासमोर अटी ठेवल्या होत्या की जर मी तुझ्याशी लग्न केले तर तो मला बदल्यात व्यवसाय देईल, पण मला पैशांची लालसा नाही. तो मला व्यवसाय न देऊ शकला तरीही तू माझी पत्नी आहेस आणि मी तुझ्याशी कधीही वाईट वागणार नाही, कारण मी तुला आधीच ओळखतो. मी लोभामध्ये आल्यामुळे तुझ्याशी लग्न करू इच्छित नव्हतो. मी सांगितलं की मला माहीत आहे की तू एक चांगला व्यक्ती आहेस, पण आपण माझ्या घरी एकदा परत जाऊया. भैया वहिनीच्या मध्ये सर्व काही ठीक करावं लागेल. वहिनीने माझ्यासोबत जे काही केलं ते असे कोणीतरी दुसरेही करू शकत होतं. वहिनीचा यात दोष नाही. मी इच्छिते की माझ्या भाऊ वहिनीचे संबंध खराब होऊ नये.
माझ्या पतीने सांगितलं की ठीक आहे, आपण उद्या तुझ्या माहेरी जाऊया. सौरभ आणि माझ्या जीवनाची नवी सुरुवात झाली होती. मी माझ्या पतीसह खूप खुश होते, कारण त्याने मला खूप प्रेम दिलं होतं. माझा भाऊने सौरभसारखा जीवनसाथी मला दिला होता. आम्ही घरात गेलो आणि मग मम्मी पप्पा यांनी भैयाला खूप समजावलं की त्याने वहिनीला घरात बोलवून आणावे. वहिनी सकाळपासून आमच्या घरात नव्हती. आम्हाला असं वाटत होतं की वहिनी आपल्या माहेरी गेली आहे, पण आम्हाला हे माहीत नव्हतं की ती नाराज होऊन माहेरी गेली आहे. वहिनीने आपल्या कृत्याची माफी मागितली होती आणि मग आमच्या समजावण्यावरून भैयाने वहिनीला माफ केलं. अशा प्रकारे भाऊ वहिनी घरात परत आले. माझ्या आईवडिलांना भावाचा निर्णय चांगला वाटला आणि वहिनीने देखील मला माफी मागितली होती. वहिनीला तिच्या अपराधीपणाची जाणीव होती. वहिनीला असं वाटत होतं की माझ्यासारख्या विकलांग मुलीला घरातील संपत्तीच्या वाट्यात भाग देणं योग्य नाही. तिने सर्व संपत्ती फक्त आपल्याच आणि भैयाच्या भागात आणायची होती म्हणून हे सर्व काही केलं. पण आता ती तिच्या चुका स्वीकारत माफी मागत होती. आता सर्व काही ठीक झालं आहे आणि सौरभसह मी आनंदाने आपलं जीवन जगत आहे. माझं लग्न होणे आणि तेही एक चांगल्या व्यक्तीसोबत होणं यावर मला विश्वास वाटत नव्हता. माझ्या भैयाने रक्षाबंधनला मला एक खूप छान गिफ्ट दिलं होतं. मी तुम्हाला विचारू इच्छिते की तुमच्या भावाने कधी रक्षाबंधनला तुम्हाला असं खास गिफ्ट दिलं आहे का, ज्यामुळे तुम्ही आयुष्यभर खुश राहिलात? कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला आधी मिळेल. धन्यवाद.